हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली छान असा गाजरचा हलवा, जो खायला खूप चविष्ट लागतो आणि करायला अगदी कमी वेळेत होतो आणि ह्यात आपण खवा वगैरे काहीही घालणार नाही. तर बघू शकता, आता इथे मी 1 किलो गाजर घेतलेले आणि ते आपण छान असे स्वच्छ करून घेणार आहोत. तर ह्याचं मी साल वरचं सालरने घाण काढून घेतलेली, जे धागे वगैरे असतात ते बघू शकता, आणि पुढचं आणि मागचे टोकं असे कट करून घेतलेले. तर खूप छान होतो हा गाजरचा हलवा. आता इथे मी किसनी घेतली आहे आणि परात घेतली. परात इथे छान असं किसून घेते, बघू शकता तुम्ही. तुम्ही न किसता डायरेक्ट छोटे तुकडे करून पण कुकरला लावू शकता, पण इथे आपण छान किसून घेणार आहोत आणि खूप सुंदर येतो हा गाजरचा हलवा. एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्या पद्धतीने मी सर्व गाजर किसून घेतलेले. तिथे आपण 1 किलो गाजरचा हलवा बनवणार आहोत, 1 किलो गाजराचे. आता इथे मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. घेताना आपण जाडबुडाचीच कढई घ्यायची मित्रमैत्रिणींनो हलवा बनवताना. त्यात आपण 2 ते 3 चमचे इतकं तूप घालून घेतलेले आहे. तूप आपल्याला गावरानीच तूप घालायचे. ह्यात आता आपण इथे थोडेसे काजू घेतलेले आहेत, मी काजू तुकडा, ते छान असं आपण फ्राय करून घेणार आहोत तुपामध्ये. गाजरच्या हलव्यामध्ये तूप घातलं ना की गाजरचा हलवा खूप छान लागतो आणि आपल्याला काजू पण घालायचे. काजवामुळे आपली गाजरच्या हलव्याची चव पण खूप छान येते. आता इथे छान असे मी तळून घेतले काजू तुपामध्ये आणि त्यात आता आपण लगेच वरून गाजरचा किस घालून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, ते किस पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. तुपामध्ये परतल्यामुळे गाजरच्या हलव्याला टेस्ट खूप छान येते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे मी छान असं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. खालीवर असं व्यवस्थित मिक्स केल्यामुळे गाजर शिजतं पण पटकन. तरी आपल्याला 1 ते 2दा त्याची छान अशी वाफ काढून घ्यायची. ह्या पद्धतीने आपल्याला छान असा गाजरचा किस व्यवस्थित परतून घ्यायचे, बघू शकता तुम्ही मित्रमैत्रिणींनो. आणि आपल्याला कंटिन्युअसली ही प्रोसेस करायची, कारण चमच्याने कंटिन्यू हलवत राहायचे, जेणेकरून आपल्याला खाली चिटकायला नको म्हणून. आता इथे आपण 5 ते 10 मिनटं छान अशी वाफ काढून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, सुरुवातीला मी 5 मिनटं छान अशी वाफ काढून घेतली होती आणि पुन्हा अजून 5 ते 5 मिनटं छान अशी वाफ काढून घेतली, अशी 10 मिनटं वाफ छान काढून घेतली. तर बघू शकता आता इथे चमच्याने छान असं मिक्स करून घेते मी, पुन्हा एकदा वाफ काढून घेते. अशी मी 2 ते 3 2 वेळेस छान अशी वाफ काढून घेतलेली गाजरची, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित शिजतं पण. आता इथे मी गरम दूध केलेलं आहे. दूध तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर पण दुधामुळे ना आपल्या हलव्याची टेस्ट खूप छान येते. तर आता इथे मी 1.25 वाटी एवढी साखर घेतलेली, 1 किलोला 1.25 वाटी साखर एवढी लागते. तुम्हाला एकदा असं या पद्धतीने करून बघा. आणि आपल्याला इथे छान असं मिक्स करत राहायचं आहे, कारण दुधामुळे गाजरचा हलवा शिजतो पण पटकन.
आणि चवीला पण खव्याच्याच चवीचा येतो. तर आता मला थोडीशी साखर कमी वाटली म्हणून मग मी इथे 1.5 वाटी साखर घेतलेली होती, पण मला इथे 1.25 वाटी साखर एवढी लागलेली. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आता इथे मी चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेते आणि पुन्हा एकदा छान असं वाफ काढून घेतलेली आहे. आणि आता इथे आपण सुंठ वेलचीची थोडीशी पूड घालून घेणार आहोत. आणि इथे मी फ्रेश क्रीम म्हणजे फ्रेश साय घेतलेली आहे, आपली जी दुधावरची फ्रेश असते ना ती घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला खवा घालायची अजिबात गरज येत नाही, पण खव्याच्याच चवीचा आपला हलवा तयार होतो. तर बघू शकता आता इथे आपल्याला हे मिश्रण छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपल्याला हे ह्या प्रोसेसला 20 ते 25 मिनटं लागतात, पण खूप सुंदर असा आपला हलवा बनून तयार होतो. तर बघू शकता अजिबात खव्याचा वापर न करता पण खव्याच्याच चवीचा हलवा आपला बनून तयार होतो. तर ह्या पद्धतीने मी इथे गॅस कमी करून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आपला हलवा बनून तयार आहे. एकदम रसरशीत असा हलवा बनलेला आहे आपला. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आणि तुम्हाला आवडतच किसायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला किसायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरला ह्याचे तुकडे करून थोडंसं दूध घालून पण शिजून घेऊ शकता, तसंही चालतो. पण किसून घेतलेला जो हलवा येतो ना त्याची टेस्ट पण खूप छान येते. तर ह्या पद्धतीने एकदा करून बघा मित्रमैत्रिणींनो. तर बघू शकता आपला गाजराचा हलवा किती सुंदर बनून तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, करून बघा, खाऊन बघा आणि कमेंट नक्की करा.